आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी S न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव बावीस शून्य नऊ एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी. पूर परिस्थितीत अडचणीत सापडलेल्या जनतेला अडचणीतून बाहेर काढण्यासाठी बहेसह वाळवा तालुक्यातील जनतेला मोठ्या प्रमाणात शासकीय निधीच्या माध्यमातून मदतीचा हात दिलाय. रामलिंग बेटाच्या विकासासाठी महायुतीच्या सरकारनं मोठ्या प्रमाणात सहकार्य केलंय. देशाला एकसंघ ठेवणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रत्येकाच्या घरोघरी पोहोचलेत. त्यामुळे महापूर व कोरोना काळात अधिवेशन अर्धवट सोडून मतदारसंघातील जनतेच्या संकटाच्या वेळी पाठीशी उभं राहणाऱ्या महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांना मोठ्या मताधिक्यानं संसदेत पाठवू असा विश्वास माजी मंत्री शेतकरी नेते सदाभाऊ खोत यांनी व्यक्त केला. महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ बहे तालुका वाळवा येथे आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. शेतकऱ्यांचे नेते माजी मंत्री खोत पुढे बोलताना म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदींनी साखर कारखान्यांचा चौदा हजार कोटी इन्कम टॅक्स माफ केलाय. तसेच ऊसाची एफ आर पी तीनशे रुपये वाढवण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलाय असं सांगितलं. तर खासदार धैर्यशील माने म्हणाले की मोदी सरकारनं देशातील ऐंशी कोटी जनतेला कोरोना काळापासून आज अखेर मोफत अन्नधान्य वाटप सुरू ठेवलंय. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक गावात मी कमी अधिक प्रमाणात विकास निधी दिलाय, पण दिलेला निधी जनतेला सांगण्यात कमी पडलोय. मी काम करणारा खासदार आहे, तरी धनुष्यबाणाला मतदान करण्याचं आवाहन त्यांनी केलं. बैठकीत उपस्थित नेत्यांनी भरघोस मतदान देण्याची ग्वाही दिली. यावेळी राहुल महाडिक, सागर खोत, भाजपा तालुका अध्यक्ष निवास पाटील, भाजपाचे माजी तालुकाध्यक्ष प्रसाद पाटील, आनंदराव पवार, विक्रम पाटील, भाजपाचे संदीप सावंत, राहुल महाडिक, सागर मलगुंडे, खुशाजीराव थोरात, विनायक जाधव, यदुराज थोरात, वीरेंद्र राजमाने, जयवंत थोरात, विजयमाला पाटील, पुष्पलता थोरात, शिवसेना महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख वर्षा निकम, वाळवा तालुका प्रमुख प्रणाली लोंढे, इस्लामपूर महिला शहर प्रमुख प्रमिला पाटील, पूनम लोंढे यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान माजी मंत्री सदाभाऊ खोत व खासदार धैर्यशील माने यांनी साखराळे, हुबालवाडी, खरातवाडी, कोरणेवाडी, बहे, बनेवाडी, ताकारी, दुधारी, रेठरे हरणाक्ष, भवानीनगर, बिच्चूदसह अन्य गावात संपर्क दौरा केला. वाळवा प्रतिनिधी, मराठी S News.